रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मदतीचे पॅकेज जाहीर केले होते. त्यानुसार राज्यातील नुकसानग्रस्त 40 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारने आतापर्यंत 8,000 कोटी रुपये डीबीटीद्वारे जमा केले आहेत. तसेच मंत्रिमंडळ बैठकीत आणखी 11,000 कोटी रुपये मंजूर करण्यास मान्यता देण्यात आली आहे. अमेरिकेतील नागरिकांना कर चुकविल्याची भीती दाखवून ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या आंतरराष्ट्रीय कॉल सेंटरचा पोलिसांनी पर्दाफाश केला. सोमवारी मध्यरात्री 1 वाजून 20 मिनिटांनी बनावट कॉल सेंटरवर छापा टाकून गुजरात, पश्चिम बंगाल आणि ईशान्येकडील राज्यांतील 116 आरोपींना पोलिसांनी अटक केली. यात एका अल्पवयीन आरोपीचाही समावेश आहे. त्यांच्याकडील 119 लॅपटॉप, मोबाईलसह कोट्यावधी रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती झोन 2चे पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी बुधवारी मुंबई दौऱ्यावर असून दुपारी 4 वाजता ते इंडिया मेरीटाईम वीक 2025 अंतर्गत आयोजित मेरीटाईम लीडर्स कॉन्क्लेव्हला संबोधित करणार आहेत. तसेच ग्लोबल मेरीटाईम सीईओ फोरमचे अध्यक्षस्थानही ते भूषविणार आहेत. हा कार्यक्रम गोरेगाव येथील नेस्को एक्झिबिशन सेंटर येथे होणार आहे. सोने चांदीच्या भावात मंगळवारी 28 ऑक्टोबर रोजी मोठी घसरण झाली. सोने 4300 रुपयांनी घसरून ते 1,18,500 रुपयांवर, तर चांदी 6500 रुपयांनी घसरून 1,47,000 रुपयांवर आली. लहान अंतरावरच्या उड्डाणांसाठी दोन इंजिन असलेले SJ-100 जातीचे प्रवासी विमान आता रशियाच्या मदतीने भारतात तयार होणार आहे. या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण करार सोमवारी मॉस्कोमध्ये हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड व युनायटेड एअरक्राफ्ट कॉर्पोरेशन यांच्यात झाला आहे.
जळगाव जिल्ह्यातील सर्वच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 2 हेक्टर क्षेत्रापर्यंत मदत राज्य शासनाने दिली आहे. मात्र 13,287 शेतकऱ्यांना वाढीव एका हेक्टर क्षेत्राच्या नुकसानीपोटी 14 कोटींवर मदत उपलब्ध केली आहे. ही मदत सात तालुक्यांतील नुकसानग्रस्तांना मिळणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली असून त्यात सर्वाधिक शेतकरी चाळीसगाव तालुक्यातील आहेत. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गौण खनिज शाखेच्या वतीने 2025-2026 या वर्षासाठी 14 वाळूघाटांच्या वापर उत्खननासाठी ई निविदा आणि ई लिलाव प्रक्रिया हाती घेतली आहे. लिलाव प्रक्रिया 14 नोव्हेंबर रोजी पूर्ण होणार असताना त्यानंतर जिल्ह्यातील 14 वाळूघाटांच्या माध्यमातून तब्बल 62,812 ब्रास वाळूचा साठा उपलब्ध होणार आहे. भारत सरकारने जनगणना 2021 साली घेण्याचा निर्णय आधीच अधिसूचित केला आहे. तयारीचा एक भाग म्हणून पूर्वचाचणी आयोजित करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्याची घरयादी व घरगणना पूर्वचाचणी ही 10 ते 30 नोव्हेंबर या कालावधीत देशभरात पार पडणार आहे. तसेच स्वगणना करण्याचा पर्याय 1 नोव्हेंबर ते 7 नोव्हेंबर कालावधीत नागरिकांना उपलब्ध राहील. जळगाव जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुका पुन्हा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाने या निवडणुका 31 जानेवारीपर्यंत संपविण्याचे निर्देश दिले असले तरी राज्य निवडणूक आयोगाने मतदार यादी तयार करण्याच्या कार्यक्रमाला मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे या निवडणुका आणखी काही काळ पुढे ढकलल्या जाण्याची शक्यता आहे.
धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात मंगळवारी महामार्ग पोलिसांनी पैशांची मागणी केल्याचा आरोप करत एका ट्रक चालकाने अख्खा महामार्गच जाम केला. चालकाने आपला ट्रक महामार्गावर आडवा करत ट्रकवर चढून गळ्यात दोरी अडकवून आत्महत्येचा प्रयत्न केला. यामुळे तब्बल 3 तासांपेक्षा अधिक काळ महामार्गावरची वाहतूक बंद होती. नंदुरबारच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी भारतीय जनता पार्टीत पुन्हा घरवापसी केली आहे. अक्कलकुवा धडगाव तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांसह डॉक्टर हिना गावित यांनी मुंबई येथे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. हा प्रवेश सोहळा झाल्याने डॉक्टर हिना गावित आता भाजपाच्या कार्यात सक्रिय होणार आहेत. वैयक्तिक शौचालय बांधकामासाठी लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे न देता मक्तेदाराच्या खात्यावर जमा करीत कर्तव्यात कसूर करणाऱ्या बिजरी गव्हाणच्या सरपंचास पदावरून काढून टाकण्यात आले आहे. हा निकाल नाशिक विभागीय आयुक्तांनी दिला आहे. नंदुरबार जिल्हा परिषद व त्या अंतर्गत असलेल्या पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुका 2025साठी मतदार यादी तयार करण्याच्या कार्यक्रमास राज्य निवडणूक आयोगाने मुदतवाढ दिली आहे. या मुदतवाढीनुसार अंतिम मतदार यादी व मतदान केंद्रनिहाय यादी प्रसिद्ध करण्यास दिनांक 12 नोव्हेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली असल्याची माहिती उपजिल्हाधिकारी महसूल प्रमोद भामरे यांनी कळविली आहे. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74 या ठिकाणी उड्डाणपूल तयार करण्यात यावा. उड्डाणपूल होत नसेल तर सदरचे रेल्वे गेट नियमितप्रमाणे सुरू ठेवावे, अशी मागणी चिंचपाडा येथील ग्रामस्थांनी केली आहे. तळोदा, अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील आदिवासी महिला लाभार्थ्यांसाठी राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजनेअंतर्गत विविध योजनांचा लाभ मिळविण्याची सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. या योजनांसाठी दिनांक 28 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2025 या कालावधीत ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत असल्याची माहिती तळोदा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प प्रकल्पाधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर यांनी दिली आहे. अजूनही काही लोक पैशांपेक्षा माणुसकी आणि प्रामाणिकपणाला महत्त्व देताना दिसतात, याचा प्रत्यय चोपडा बस स्थानकात आला. दिनांक 27 रोजी एसटी महामंडळाच्या वाहकाने प्रवाशाची गाडीत राहिलेली तब्बल 1,70,000 रुपयांची रोकड असलेली बॅग संबंधित प्रवाशाला परत केली. धुळे तालुक्यातील नवे भदाणे गालात एका 37 वर्षीय विवाहितेने पतीच्या सततच्या त्रासाला कंटाळून राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. ही घटना 23 ऑक्टोबर रोजी पहाटे घडली. धुळे शहरातील पारोळ रोडवरील कृषी उत्पन्न बाजार समितीतून मजूर भूषण राजेंद्र चौधरी, वय 32, रा. चाळीसगाव रोड, धुळे, दिनांक 21 रोजी सकाळी 10:30च्या सुमारास मालकीची दुचाकी अज्ञात चोरट्याने चोरून नेली. या प्रकरणी भूषण चौधरी यांनी दिलेल्या तक्रारीवरून आझादनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळे तालुक्यातील नाणे येथील 37 वर्षीय नवल प्रकाश सोनवणे या तरुणास दिनांक 27 रोजी सकाळी 9ला अचानक छातीत त्रास होत असल्याने त्यास उपचारार्थ येथील जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर ऋषिकेश देशमुख यांनी तपासणी अंतिम मृत घोषित केले.
धुळे शहरासह जिल्ह्याभरात यंदा झालेल्या अवकाळी पावसाने शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे कापूस, मका, सोयाबीन, ज्वारी, दादरसह अन्य पीक सडून खराब झाले. ऑक्टोबर महिन्यात 13 वेळा पाऊस पडला. त्यात एकूण सरासरी 187.5 मिलीमीटर पाऊस नोंद झाली आहे. पोलीस दलाचे प्रतिमा मलिन करणारे कृत्य केल्याप्रकरणी धुळे स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस हवालदार मुकेश यशवंत वाघ यास तात्काळ प्रभावाने शासकीय सेवेतून निलंबित करण्यात आले आहे. बोरविहीर टोलनाका प्रशासनाने केलेल्या तक्रारीवरून ही कारवाई केली. धुळे ते पुणे दरम्यान रेल्वे सेवा तत्काळ सुरू करण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. ही रेल्वे त्वरित सुरू करून धुळेकर नागरिकांची पुणे प्रवासासाठी लागणाऱ्या अव्वाच्या सव्वा भाड्यातून सुटका करावी, अशी मागणी उद्धव सेनेतर्फे स्टेशन प्रबंधक संतोष जाधव यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. धुळे तालुक्यातील मेथी येथील शेतकऱ्यांची एका कंपनीने जमीन खरेदीमध्ये फसवणूक केल्याच्या निषेधार्थ व न्याय मागण्यांसाठी उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवरच धरणे आंदोलन सुरू केले आहे. सौदी अरेबिया देशातून धुळ्यात आलेला तरुण मंकीपॉक्स या संसर्गजन्य आजाराने बाधित निघाल्याने गेल्या 22 दिवसांपासून भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचार घेत आहे. बाधित रुग्णांची प्रकृती स्थिर असली तरी आतापर्यंत पाचव्यांदा त्याचा अहवाल पॉझिटिव्ह आहे. धुळे जिल्हा रुग्णालयासह 2 उपजिल्हा रुग्णालय आणि 6 ग्रामीण रुग्णालय अशा एकूण 9 रुग्णालयात आठवड्यातील प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या रंगाच्या बेडशीट वापरणे बंधनकारक करण्यात आले आहे. तसेच रुग्णालयात वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्त्रांची निर्जंतुक धुलाई आता पूर्णपणे यांत्रिक पद्धतीने होणार आहे. जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयांमध्ये आठवड्यातील प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या रंगांच्या बेडशीट वापरण्याची योजना लागू झाली आहे. यामुळे रुग्णालयातील स्वच्छतेच्या दर्जाला मोठा बूस्ट मिळणार आहे. दुचाकी साईडला करून घेण्याच्या वादातून एकाला लाकडी दांड्याने मारहाण करण्यात आल्याची घटना तालुक्यातील तिलाली गावात घडली आहे. किरकोळ कारणातून 4 जणांनी घरासह किराणा दुकानात प्रवेश करीत वस्तूंची नासधूस केली. तसेच स्विफ्ट डिझायर गाडीला आग लावून जाळण्यात आले. 2 एकर शेतातील 10 क्विंटल मक्याचे पीक, बोकड व शेळी जबरीने घेऊन जाण्यात आले. या प्रकरणी अक्राणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार तालुक्यातील चाकळे येथील 17 वर्षीय अल्पवयीन युवतीला पळवून नेण्यात आले आहे. याबाबत युवतीच्या वडिलांनी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बियाणे विक्रेत्यांनी साथी पोर्टल ॲपद्वारेच बियाण्यांची विक्री करावी असे बंधनकारक करण्यात येत आहे. ही प्रक्रिया किचकट व अडचणीची ठरत आहे. म्हणून साथी पोर्टल बियाणे विक्री सक्तीविरोधात महाराष्ट्रभर कृषी सेवा केंद्रांनी एक दिवसाचा बंद पुकारला होता. त्यानुसार नंदुरबार जिल्ह्यातील कृषी सेवा केंद्र चालकांनी एक दिवसीय बंद ठेवून सहभाग नोंदविला. सर्व कृषी सेवा केंद्र बंद ठेवण्यात आल्याने 100% प्रतिसाद मिळाला. तसेच मागण्यांचे निवेदन जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, कृषी विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगास मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे केंद्र सरकारच्या तब्बल 50 लाख कर्मचाऱ्यांना व निवृत्तीवेतनधारकांना फायदा मिळणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबतची माहिती देताना सांगितले की हा आयोग 18 महिन्यांच्या आत आपल्या शिफारसी सादर करेल. न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई या नवीन वेतन आयोग समितीच्या अध्यक्ष असतील. त्यांच्याबरोबर प्राध्यापक पुलक घोष आणि पंकज जैन यांची देखील नेमणूक करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी जिल्ह्यात 5,40,381 अर्ज प्राप्त झाले होते. यापैकी 48,962 अर्ज मंजूर करण्यात आले, नामंजूर करण्यात आल्याची माहिती जिल्हा महिला बालकल्याण अधिकारी गिरीश जाधव यांनी दिली. याशिवाय 49 महिलांनी योजनेचा लाभ स्वतःहून सोडला आहे. तसेच योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाने ई-केवायसी सक्तीचं केली आहे. मात्र यासाठी लाभार्थ्यांना पती किंवा वडिलांचे आधार कार्ड जोडणे बंधनकारक असल्याने अनेक विधवा आणि घटस्फोटित महिलांसमोर मोठा पेच निर्माण झाला आहे. धुळे तालुक्यातील नांद्रे येथे ऊसतोडीच्या मजुरीवरून झालेल्या वादातून एका शेतकऱ्याच्या घरात घुसून कुटुंबाला मारहाण करून लूट केल्याची घटना घडली आहे. साक्री तालुक्यातील शेवाळी येथील शिवाजी माध्यमिक विद्यालयातील 1996-97च्या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांनी नुकताच विद्यार्थी शिक्षक स्नेहमेळावा आयोजित केला. शाळेच्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आणि शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेंतर्गत मनरेगा धुळे गटातील सर्व जॉब कार्ड धारकांसाठी सूचना जाहीर करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार मनरेगामधील जॉब कार्ड तपासणी, नूतनीकरण तसेच ई-केवायसी करण्याची प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत. त्यानुसार सर्व जॉब कार्ड धारकांनी 31 ऑक्टोबरपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करावी, असे आवाहन धुळे पंचायत समितीचे गट विकास अधिकारी गणेश चौधरी यांनी केले आहे. धुळे जिल्ह्यात सप्टेंबर 2025मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांच्या भरपाईसाठी आता ॲग्रीस्टॅक फार्मर आयडी अनिवार्य करण्यात आला आहे. शासनाकडून मिळणाऱ्या या नुकसान भरपाईच्या रकमेचे वितरण करण्यासाठी ॲग्रीस्टॅक फार्मर आयडी बंधनकारक असल्याने शेतकऱ्यांनी तातडीने ॲग्रीस्टॅक नोंदणी करून आपला फार्मर आयडी तयार करावा, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सूरज जगताप यांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये केले आहे. धुळे जिल्ह्यातील विविध बँकांमधील वैयक्तिक, संस्थात्मक आणि सरकारी योजनांच्या खात्यांमध्ये सुमारे 33 कोटी रुपयांच्या दावा न केलेल्या ठेवी शिल्लक आहेत. या ठेवींना परतावा मिळवून देण्यासाठी जिल्ह्यातील 1,14,499 खातेदारांपर्यंत पोहोचण्यासाठी विशेष जनजागृती मोहीम राबविण्यात येत असल्याची माहिती जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक आर. के. शर्मा यांनी दिली. आमदार एकनाथ खडसे यांच्या जळगावातील शिवराम नगरातील मुक्ताई या बंगल्याच्या दरवाजाचा कडीकोयंडा कापून चोरट्यांनी धारसी चोरी केली. ही घटना मंगळवारी 28 ऑक्टोबर सकाळी 8 वाजता उघडकीस आली. घरातून रोख 35,000 रुपयांसह सोने चांदीचे दागिने, मिळालेल्या चांदीच्या भेटवस्तू असा एकूण 6,70,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला.
माजी मंत्री व विद्यमान आमदारांच्या घरातच चोरटे पोचल्याने मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान या प्रकरणी रामानंद नगर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पोलिसांची दोन पथके रवाना झाली आहेत. गिरणा परिसरातील भडगाव, पाचोरा आणि चाळीसगाव तालुक्यात तसेच चोपडा व एरंडोल तालुक्यात पाचव्या दिवशीही मंगळवारी अवकाळी पाऊस झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. जोरदार पावसामुळे काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली असून वरखेड येथील बहुळा नदीला पूर आला आहे. तसेच अतिवृष्टीमुळे महापुराचा सामना करणाऱ्या सातगाव डोंगरी भागात पुन्हा जोरदार पावसाने बॅटिंग केल्याने तसेच अजिंठा डोंगर परिसरात मुसळधार पाऊस सुरू असल्याने सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. चोपडा तालुक्यात दिनांक 27 रोजी मध्यरात्री 12 ते 3 वाजण्याच्या सुमारास मुसळधार अवकाळी पाऊस पडला. यामुळे शेतातील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. कापूस आणि मका यांसारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मक्याच्या चाऱ्याचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मजुरांनाअभावी मोठ्या प्रमाणात वेचणीला आलेला कापूस पूर्णपणे ओला झाला असून काही प्रमाणात कापूस मातीत मिसळला आहे. धावत्या बसचे टायर फुटून चालकाचे नियंत्रण सुटल्याने एसटी बस दुभाजकावर धडकली. त्यामुळे प्रवासी महिला सराबाई गणेश भुई, 48, राहणार पाडळसे, ता यावल या बसमधून खाली पडल्या व चाकाखाली येऊन त्यांचा मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी दिनांक 28 ऑक्टोबर दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास नशिराबाद टोलनाक्याजवळ घडली. या प्रकरणी नशिराबाद पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. Nandurbar येथील श्री जलाराम बाप्पा जयंतीनिमित्त महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. दिनांक 29 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 ते 3 या वेळेत महाप्रसाद कार्यक्रम होईल. या कार्यक्रमाचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. Nandurbar जिल्ह्यात गत 2 दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे 85 गावातील 865 शेतकऱ्यांच्या 832 हेक्टर शेती पिकांचे नुकसान झाले आहे. कृषी विभागाने मंगळवारी 28 ऑक्टोबर केलेल्या प्राथमिक पंचनाम्यातून ही आकडेवारी समोर आली आहे. नुकसानीचे आकडे येत्या काही दिवसात वाढण्याची शक्यता आहे. अक्राणी तालुक्यात गेल्या 4 दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरू आहे. या पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पावसामुळे शेतकऱ्यांच्या उभ्या ज्वारीच्या कणसावर कोंब येऊन अंकुर फुटले आहेत. त्यामुळे पिकाच्या गुणवत्तेवर प्रतिकूल परिणाम झाला आहे. परिणामी शेतकऱ्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा गावात अज्ञात चोरट्यांनी बंद असलेले घर फोडून 6800 रुपयांचा मुद्देमाल चोरी केला. 27 ऑक्टोबर रोजी रात्री 1 वाजेच्या सुमारास हा प्रकार घडला होता. शहादा तालुक्यातील मोहिदातर्फे हवेली आणि विद्याविहार कॉलनीत आईबाबा ज्येष्ठ नागरिक संघाची बैठक पार पडली. बैठकीत सर्वानुमते नवीन कार्यकारिणीचे गठन करण्यात आले. अध्यक्षस्थानी प्राचार्य ईश्वर चौधरी होते. शहादा तालुक्यातील बामखेडा येथील माध्यमिक विद्यालयात 1988-89 या शैक्षणिक वर्षातील 10वीच्या माजी विद्यार्थ्यांच्या वतीने वर्गमित्र पुनर्भेट व गुरुजन सत्कार करण्यात आला.
नंदुरबार जिल्हा मुख्यालयाशी जोडणाऱ्या शहादा तालुक्यातील प्रकाशा व डामरखेडा येथील पुलाचे काम तत्काळ पूर्ण करण्यासह वाहतूक सुरू करावी, यासाठी रस्ते विकास महामंडळाने सुरक्षा अहवाल सादर करावा, असे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिले. दरम्यान, डामरखेडा येथील नवीन पुलाची निर्मिती मार्च 2026 पूर्वी पूर्ण करावी, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. तळोदा तालुक्यातील रांझणी, चिनोदा व परिसरात गेल्या 2 दिवसांपासून अवकाळी पावसाने थैमान घातले असून सतत येणाऱ्या पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. सोमवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास चिनोदा गावाजवळील चिनोदा तळोदा रस्त्यालगत मरीमाता मंदिराजवळील पिंपळाचे झाड अचानक उन्मळून पडल्याची घटना घडली. नंदुरबार तालुक्यातील विखरण येथील देवरे विद्यालयात वार्षिक बक्षीस वितरण समारंभ झाला.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portal ला सबस्क्राईब करून घ्या.